महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात काय द्यायचं चौकटीत खेळ सुरू, पोलिसांच्या अभयाने खेळाला बळ. जयसिंगपूर शहरामध्ये काय द्यायचं चौकटीत तीन पाणी जुगार खेळ सुरू आहे. या खेळाला काय द्यायचं आधार असल्याने क्लब चालक बिनधास्त आहेत. मात्र याची चौकशी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने करावी अशी मागणी शहरामध्ये पुढे येत आहे.
नुकताच जिल्हा पोलीस प्रमुख पदाचा कार्यभार नूतन जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी स्वीकारला आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर जिल्ह्यातील अवैध व्यवसाय व गुन्हेगारी मोडीत काढण्याचं ठरवलं आहे. जिल्ह्यासह जयसिंगपूर शहरातील अनेक अवैध व्यवसाय चोरून सुरू आहेत, तर काही ठिकाणी पूर्णपणे बंद आहेत अशी चर्चा आहे. काही ठिकाणी काय द्यायचं चौकटीत राहून तीन पाणी जुगार खेळ सुरू आहे. हा खेळ काय द्यायचं प्रमाणे सुरू आहे. काय याची चौकशी कोण करणार हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शहरातील व जिल्ह्यातील इतर अवैध व्यवसाय व गुन्हेगारी जसे मोडीत काढण्याचं ठरवलं आहे, त्याचप्रमाणे शहरामधील संपूर्ण अवैध व्यवसाय बंद व्हावे आणि ज्या ठिकाणी सुरू आहे याची चौकशी व्हावी अशी मागणी शहरातील सुज्ञ नागरिकांमधून पुढे येते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.